शिवोली गुड्डे भागात पहाटेच्या सुमारास एका रेंट कारने रस्त्याच्या कडेला उभे असलेल्या चार दुचाकींना जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकींचं मोठं नुकसान झालं. अपघातानंतर कारचालक घटनास्थळावरून पसार झाला असून पोलिसांनी त्याचा शोध सुरू ठेवलाय. तो कोण साडेचार वाजता सुमार येईल आणि फास येईल तो म्हणजे आवाज येईल त्यांना आव सोबतच उठले आणि पहिल्या पोहोचायला खाट्याला पहिले काय विंडो या विंडोतून पहिले पण झाली हा एक गाडी वैर कशी दिसली पळत म्हणजे व्हिडिओ आणि गाडी तुमची गेला लागलो आपण तू ये ना ना मेन नगल तो आपल्या व्हिडिओ काढला म्हणला तिचे धाडा आणि ती गाडी सारखी त्याने व्हिडिओ काढली ती गाडी अशी दिसली ही जुपिटर नोन ही मस्त हेजे पडली हा असलेली ये जो भीतर है वो भी आंगन है सी वो जो काट को है सी ओके कितने गाड़ी डैमेज आले हो सार के तीन डाले हो एक अती एंड का भी सी पड़ ली है तो से डैमेज जाओ ना यो ये पीछे सार की के दी आने ये एंड तो काट के सो भी पल्सर पल्सर ओके यस कितने साउंड सुनता तुम्हें है जे अभी कोण ती गाडी पहिली पोंगड्या गाडी फुटेय जी 1:30 मध्ये चालू करून गायन ते त्यो पो लागून कोण पोलीस सांगलेले तुम्ही हो सांगले तें का तो जनना तो बलेनो कार वालों आसलेलो जनना तो पॉईट आलो तेंना शेजाऱ्यान तो व्हिडिओ काढलो सो ती एक नेक्सा ब्लू कलरची बलेनो गाडी असली ती आणि जसे की तुम्ही पाहता माझे चार गाडयो डॅमेज झाले डॅडीची गाडी माझी गाडी माझी दोन गाडयो हो, एक पल्सर आणि एक अँटो घातलेली आणि आणि एक माझ्या काकीची गाडी अँटोफूल डॅमेज झाल्या आणि जसे तुम्ही पळ शकता हंगर जी बलेनो गाडी जिंके इन्फेक्ट आमच्या गाडये त्याचे कॅप पडलेले असा आणि त्याचा फ्रंट बंपर अलॉंग फॉग फॉगलाईट बी पडलेलो आरत्या प्रथमेश गाड्या पार्क हय हंगासर सदांच हांगासरूच एंट्रन्सार आमच्या घराच्या पार्क करता गाडी आमच्या माझी डॅडीची भयणीची गाडी आणि माझ्या दोन गाडीओ हो पार्क असतात इवन माझ्या घरांची सुद्धा बाकीच्या गाडीओ हो पार्क असतात सगळे डॅमेज झाले सगळे डॅमेज चार गाडीओ डॅमेज हो झाल्या एक बोलेनो कार जी असा पण नेक्स्ट ही खूप येईल ही आमच्या शिवोलच्या बानावडसून येल्या आणि दाण्यावडसून वाया फेर्नांडीस वाड्यांसून ती एक्झिट झाल्या गाडी ओके किती दिसता फास्ट आली स्पीड इन किती गाडी गाडी खूप स्पीडीन असलेली जे आमचे शेजारची आणि जी रूट पण त्यांनी घेतला सगळे चेक केले तो दिसता की खूप फास्ट असा गाडी आणि सारखी ती सेम कलरचीच गाडी असलेली साडे चारांक ती वयताली गाडी वयताली हे सकाळचे चार वरांचेर घडला